तिथे काय हातात.
Preview.
राज्यात किंवा देशात कितीही सामाजिक प्रबोधन जरी केलं, लोक व्यसन कधी सोडत नाही. आज दारू हा असा एक व्यसन आहे की ज्याला सोडता सुटेना आणि दोन बूंद तरी दारू पिल्याशिवाय त्या मद्यपीचा शौक भागत नाही. अशी परिस्थिती आता प्रत्येकाची झालेली आहे. अनेक नागरिक आपली तहान या दारूच्या माध्यमातून भागवतात आणि अनेकांनी या दारूमुळे आपले घर सुद्धा उद्ध्वस्त केलेले आहेत. असाही शौक आपण यावेळी पाहू शकतो. भंडारा जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणा येथे एक बाबाजी दररोज काही बाटला गोळा करतात दारूच्या आणि या बाटलांमध्ये उरलेली एकदम किंचितशी दारू, एक एक बूंद दारू ते एका दुसऱ्या बॉटलमध्ये करतात आणि त्या दारूला ते प्राशन करतात. आपण जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. पाऊस कर. तुमचं काय नाव आहे काकाजी?
भगवान.
तुम्ही का हे दारूच्या बाटलांमधून तुम्ही काय करत होते या ठिकाणी?
जमा.
ह्या बाटला तुम्ही जमा करता, या बाटलांमधून जे झाकणातून तुम्ही दारू जमा करत होते ती इतकी जमा झाली आहे आणि ह्या बाटलांचा तुम्ही मग नंतर काय करता?
हो. वित्त.
बर, या बाटला विकून तुमचा उदरनिर्वाह होतो.
हो.
या माध्यमातून भगवान भाऊ स्वतःचा उदरनिर्वाह देखील करतात आणि यासोबतच आपला दारू पिण्याचा शौक देखील पूर्ण करतात.
तिथे काय हातात.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.